नमस्कार, Job Maza Update, Job Maza अपडेटवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीसची जी जाहिरात आलेली आहेत त्याचे जे फॉर्म आहे विद्यार्थी मित्रांनो ते सुरू झालेले आहेत आणि त्यासाठी जे काही सिलेक्शन प्रोसिजर आहेत ते मध्ये सर्वप्रथम शारीरिक चाचणी होणार आहेत, म्हणजेच फिजिकल टेस्ट होणार आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वर्षी जी फिजिकल टेस्ट झाली होती दोन हजार चोवीस रोजी आणि याच्या आधीसुद्धा, तर त्यासाठी जे काही फिजिकल टेस्ट होते विद्यार्थी मित्रांनो, त्या फिजिकल टेस्टमध्ये ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट होतात, जसं की सोळाशे मीटर धावणे आणि आठशे मीटर महिला महिलांसाठी शंभर मीटर गोळाफेक, अशा प्रकारचे जे टेस्ट आहे विद्यार्थी मित्रांनो होणार आहेत. त्यासाठी जे काही गुण जे असतात म्हणजे जे मार्क असतात ते मार्क कशा प्रकारे देण्यात येतात आणि ती फिजिकल टेस्ट कशा प्रकारे होते आणि त्याचं मार्काचं डिस्ट्रीब्युशन कसं होते त्याबद्दल आप आज आपण माहिती घेऊया विद्यार्थी मित्रांनो, आणि ती टेस्ट कशी होणार त्याबद्दलसुद्धा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम बघा आपण पोलीस शिपाई, पोलीस बँड्समन आणि कारागृह शिपाई या सर्व या तीनही पदासाठी विद्यार्थी मित्रांनो तीन टेस्ट जे विद्यार्थी मित्रांनो ते होणार आहेत, ज्यामध्ये सोळाशे मीटर, शंभर मीटर आणि गोळाफेक असणार आहेत आणि महिला उमेदवारांसाठी आठशे मीटर असणार आहेत. आणि त्यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, आठशे मीटर किंवा सोळाशे मीटरसाठी एकूण वीस गुण देण्यात आलेले आहेत. शंभर मीटर धावण्यासाठी पंधरा गुण देण्यात आलेले आहेत आणि गोळाफेकसाठी पंधरा गुण. त्याच्या व्यतिरिक्त बघा पोलीस शिपाई चालकासाठी बघा इथं फक्त दोन टेस्ट होणार आहेत, एक सोळाशे मीटर आणि एक दुसरी गोळाफेक. त्याच्या व्यतिरिक्त बघा एस आर पी एफचे जे काही शिपाई आहेत म्हणजे एस आर पी एफसाठी एस आर पी एफ जे बघा विद्यार्थी मित्रांनो, एस आर पी एफमध्ये तुमचे पाच किलोमीटर रनिंग असणार आहेत आणि शंभर मीटर आणि गोळाफेक. तर बघा विद्यार्थी मित्र, अशा प्रकारे तुमचं जे आहे ते एस आर पी एफचं फिजिकल होणार आहेत. आणि एक महत्त्वाचं एस आर पी एफमध्ये बघा, एस आर पी एफमध्ये जे फिजिकल होणार आहेत विद्यार्थी मित्रांनो ते शंभर मार्कासाठी होणार आहेत आणि इतर जे काही पद आहेत त्यासाठी तुमचं फिजिकलमध्ये पन्नास मार्काचं होईल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारची जे माहितीसाठी तुम्ही चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि संपूर्ण पोलीस भरतीच्या तयारीसाठी आपल्या चॅनलवर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर संपूर्ण गणित जे आहेत पंचवीस मार्काचं आणि जे काही पंचवीस मार्काचं जे विद्यार्थी मित्रांनो जे काही रिझनिंग म्हणजेच बुद्धिमत्ता चाचणी आहेत या दोन्ही विषयाचा संपूर्ण अभ्यास जे विद्यार्थी मित्रांनो ते आपल्या चॅनलवर घेण्यात येईल. त्याच्यामुळे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. ज्यांचे कोणाचेही गणित किंवा बुद्धिमत्ता हे विषय कमजोर असतील त्यांनी सुद त्यांनी तर आवर्जून चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे गणित आणि बुद्धिमत्ता या दोन्ही विषयाची संपूर्ण तयारी जी आहे ते के करून घेतली जाणार. सोबतच आपलं जे काही सामान्य ज्ञान जे विद्यार्थी मित्रांनो ते सामान्य ज्ञानाची सुद्धा तयारी केली जाणार आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जे काही टेस्ट होणार आहेत सोळाशे मीटर, आठशे मीटर ते कशी होणार आणि त्याला गुणदान कसे देण्यात येणार त्याची माहिती घेऊया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वर्षी आणि याच्या आधी दोन हजार चोवीसला, दोन हजार तेवीसला, दोन हजार अठराची, दोन हजार एकोणीसची जी भरती झाली आहे विद्यार्थी मित्रांनो, ह्या सर्व भरतीमध्ये जे काही सोळाशे मीटरची जे काही परीक्षा झालेली आहे सोळाशे मीटर रनिंगची, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला बघा इथे एक टाईम लिमिट असते एक, त्या वेळेच्या अंदर जर तुम्ही सोळाशे मीटर धावले असाल तर बघा विद्यार्थी मित्रांनो तिथे तुम्हाला त्या प्रकारेच गुण देण्यात येईल. तर बघा इथे बघा सर्वप्रथम तुम्हाला टोटल मॅक्झिमम जे आहेत विद्यार्थी मित्रांनो ते एकूण वीस मार्क आहेत. या वीस मार्कामध्ये बघा जर तुम्ही सोळाशे मीटर पाच मिनिट दहा सेकंदातनी जर तुम्ही दहा सेकंदाच्या आत जर तुम्ही ते रनिंग केलं असेल, धावले असाल तर तुम्हाला टोटल पूर्णपैकी पूर्ण मार्क मिळेल. आणि जर तुम्ही सोळाशे मीटर जे आहेत ते पाच मिनिट दहा सेकंद ते पाच मिनिट तीस सेकंदच्या दरम्यान जर तुम्ही जर वेळ घेत असाल सोळाशे मीटरसाठी तर तुम्हाला अठरा गुण मिळेल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर बघा पाच मिनिट तीस सेकंद ते पाच मिनिट पन्नास सेकंदातनी जर तुम्ही सोळाशे मीटर धावाल तर तुम्हाला सोळा गुण मिळेल. आणि पाच मिनिट पन्नास ते सहा मिनिट दहा सेकंद जर तुम्ही वेळ घ्याल तर तुम्हाला चौदा गुण मिळेल. आणि सहा मिनिट दहा सेकंद ते साडेसहा मिनिटच्या दरम्यान जर तुम्ही सोळाशे मीटर जर धावाल तर विद्यार्थी तुम्हाला गुण बारा गुण मिळेल त्यामध्ये वीसपैकी. त्यानंतर बघा तशाच प्रकारे साडेसहा ते सहा प सहा मिनिट पन्नास सेकंदातनी जर तुम्ही अंतर पार करत असाल तर तुम्हाला दहा गुण आणि सहा पॉईंट पन्नास ते सात पॉईंट दहा म्हणजेच बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही सहा मिनिट पन्नास सेकंदपासून तर सात मिनिट दहा सेकंद जर या दरम्यान जर तुम्ही अंतर जे आहे ते दिलेले जे अंतर आहे ते पार करत असाल तर तुम्हाला एकूण आठ गुण मिळेल. आणि जर तुम्ही सात मिनिट दहा सेकंद ते तीन सात मिनिट तीस सेकंदाच्या आत जर तुम्ही अंतर पार करत असाल तर तुम्हाला पाच गुण मिळेल विद्यार्थी मित्रांनो. आणि जर तुम्हाला साडेसात मिनिटाच्या वर जर वेळ लागत असेल अंतर पार करण्यासाठी तर तुम्ही तुम्हाला जे आहेत विद्यार्थी मित्रांनो ते झिरो मार्क मिळेल, म्हणजे कोण किती एकही मार्क तुम्हाला तिथे मिळणार नाही. तर त्याच्यामुळे तुम्हाला बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला क्वालिफाय करायचं असेल तर जास्तीत जास्त मार्क घ्यायचा तुम्ही प्रयत्न करा.
येथे तुम्ही जर सोळाशे मीटरमध्ये जर चौदा जर गुण घेतले विद्यार्थी मित्रांनो तर तुम्ही रिटन टेस्टसाठी जे आहेत विद्यार्थी मित्रांनो तुम्ही क्वालिफाय होऊ शकता. त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त मार्क घ्यायचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा आठशे मीटर महिला उमेदवार, महिला उमेदवारासाठी जे आहेत विद्यार्थी मित्रांनो आठशे मीटरचं रनिंग आहेत. आठशे मीटर the जे आहेत विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आठशे मीटरची जे आहेत विद्यार्थी मित्रांनो तुमचं काय तर धावण्याची जे आहेत विद्यार्थी मित्रांनो चाचणी आहेत. त्यामध्ये बघा जर तुम्ही दोन मिनिट पन्नास सेकंद किंवा त्यापेक्षा जास्त वेळेत, सॉरी त्यापेक्षा कमी म्हणजेच जास्तीत जास्त दोन मिनिट पन्नास सेकंदाच्या आत जर तुम्ही आठशे मीटर धावाल तर तुम्हाला वीस गुण मिळेल विद्यार्थी मित्रांनो. आणि जर दोन मिनिट पन्नास सेकंदापासून तर तीन मिनिटाच्या दरम्यान जर तुम्ही हे अंतर पार करत असाल तर तुम्हाला अठरा गुण मिळेल. तीन मिनिट ते तीन मिनिट दहा सेकंदाच्या दरम्यान जर तुम्ही अंतर पार करत असाल तर सोळा गुण. त्याचप्रकारे तीन मिनिट दहा सेकंद ते तीन मिनिट वीस सेकंदाच्या दरम्यान तुम्हाला चौदा गुण मिळेल. अशा प्रकारे जे आहेत विद्यार्थी मित्रांनो तुमचं मार्काचं जे आहे ते डिस्ट्रीब्युशन आहेत. इथे तुम्ही व्हिडिओ पॉज करून तुम्ही बघू शकता की किती मिनिटामध्ये तुम्ही ते अंतर पार केलं असता तुम्हाला किती गुण मिळेल. तर त्यानंतर बघा शंभर मीटर, शंभर मीटर पुरुष, तर बघा पुरुष कॅटेगरीसाठी बघा विद्यार्थी पुरुषांसाठी शंभर मीटर रनिंगसाठी जे आहेत ते एकूण पंधरा गुण दिलेले आहेत. ते पंधरा गुणाचं जे डिस्ट्रीब्युशन आहे ते कशा प्रकारे आहेत तर बघा याच्यामध्ये जर तुम्ही ते शंभर मीटर अंतर अकरा पॉईंट पन्नास सेकंदाच्या आत जर तुम्ही ते अंतर पार करत असाल तर तुम्हाला पूर्णपैकी पूर्ण गुण मिळेल इथे. आणि जर तुम्ही अकरा पॉईंट पन्नास सेकंद ते बारा पॉईंट पन्नास सेकंदाच्या दरम्यान जर हे तुम्ही अंतर पार करत असाल तर तुम्हाला हे एकूण बारा गुण मिळेल विद्यार्थी मित्रांनो. त्याचप्रकारे बारा पॉईंट पन्नास ते साडेतेरा म्हणजे तेरा पॉईंट पन्नासच्या दरम्यान जर तुम्ही अंतर पार करत असाल तर तुम्हाला दहा गुण मिळेल. तर बघा हे बघा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हे साडे अकरा सेकंदात जर तुम्ही अंतर पार करत असाल तर तुम्हाला जे विद्यार्थी मित्रांनो येथे पंधरा गुण मिळेल. साडे अकरा ते साडेबारा सेकंदाच्यासाठी तुम्हाला बारा, साडेबारा ते साडेतेराच्या दरम्यान तुम्हाला दहा, साडेतेरा ते साडेचौदाच्या दरम्यान तुम्हाला आठ गुण. अशाच प्रकारे खालीसुद्धा तुम्ही बघू शकता तुम्ही व्हिडिओ पॉज करून. तर तुम्ही जास्तीत जास्त ज्या विद्यार्थी मित्रांनो मार्क घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. पंधरापैकी जास्तीत जास्त तुम्हाला हे वरील जे काही तीन जे काही गुण आहेत विद्यार्थी मित्रांनो तीन गुणाचं डिस्ट्रीब्युशन. यापैकीच तुम्हाला जास्तीत जास्त मार्क घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. जास्तीत जास्त म्हणजेच पंधरापैकी मिनिमम तुम्हाला दहा मार्क तर घ्यावंच लागेल जर तुम्हाला फिजिकल क्वालिफाय करायचं असेल तर, आणि रिटर्न टेस्टला जर तुम्हाला सिलेक्शन जर बसायचं असेल त्यासाठी. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, शंभर मीटर जे आहेत महिला कॅटेगरीसाठी बघा, येथे जर तुम्ही चौदा सेकंदाच्या आत जर हे अंतर पार करत असाल तर तुम्हाला इथं पंधरा मी गुण मिळेल. चौदा ते पंधरा सेकंदाच्या दरम्यान करत असाल तर बारा गुण, पंधरा ते सोळा सेकंदाच्या दरम्यान जर तुम्ही हे अंतर पार कराल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला दहा गुण मिळेल. अशाच प्रकारे तुम्हाला हे जे आहेत विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला गुणाचं डिस्ट्रीब्युशन दिसेल. आणि बघा विद्यार्थी मित्रांनो, जर हे तुम्ही एकोणीस ते वीस सेकंदात जर हे शंभर मीटर अंतर जर तुम्ही जर पार करत असाल तर तुम्हाला एकच गुण मिळेल इथे. त्यानंतर बघा
नंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, गोळाफेक. गोळाफेकसाठी बघा, गोळाफेकमध्ये पुरुष कॅटेगरीसाठी बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सात किलो दोनशे साठ ग्रॅम इतक्या वजनाचा जो विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जो गोळा आहे तो उचलून जो आहे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जो आहे तो एका ठराविक अंतरावर जो आहे तो फेकावा लागतो. तर बघा, पुरुष कॅटेगरी जी आहे म्हणजे पुरुषां पुरुष उमेदवारांसाठी बघा, जे काही गोळा जो असतो तो सात किलो दोनशे साठ ग्रॅमचा असतो. आणि जे महिला उमेदवार आहेत त्यांच्यासाठी तो जो गोळा असतो तो चार किलोचा असतो. तर बघा, आता आपण बघा, जर पुरुष उमेदवारांसाठी बघा विद्यार्थी मित्रांनो, सात किलो दोनशे साठ ग्रॅम जे काही वजनाचा जो गोळा आहे विद्यार्थी मित्रांनो, तो तुम्हाला जर तुम्ही आठ पॉईंट पन्नास मीटर म्हणजे साडेआठ मीटर.
त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, जे गोळाफेक जे काही गोळाफेकसाठी जे काही चाचणी होणार आहेत विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये पुरुष उमेदवारासाठी सात किलो दोनशे साठ ग्रॅमचं जे आहेत गोळा जो आहे तो फेकायचा असतो. यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तुम्ही जर तो गोळा साडेआठ मीटर किंवा त्यापेक्षा जास्त अंतरावर जर तो गोळा जर विद्यार्थी मित्रांनो फेकला तर तुम्हाला एकूण पंधरा गुण मिळतील. म्हणजे पंधरा मॅक्झिमम जे आहेत विद्यार्थी मित्रांनो ते पंधरा गुण आहेत, तर त्यापैकी पंधरापैकी पंधरा गुण मिळेल तुम्हाला जर तुम्ही तो गोळा साडेआठ मीटर किंवा त्यापेक्षा जास्त दू अंतरावर जर फेकला तर. आणि जर तुम्ही तो गोळा सात पॉईंट नव्वद मीटर ते आठ पॉईंट पन्नास मीटर या अंतरावर जर तुमचा गोळा पडेल तर तुम्हाला एकूण बारा गुण मिळेल. सोबतच बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तुमचा गोळा हा सात पॉईंट तीस मीटर ते सात पॉईंट नव्वद मीटर अंतरावर पडत असेल तर तुम्हाला एकूण दहा गुण मिळेल. अशा प्रकारे अशा प्रकारे तुमचे जे आहेत विद्यार्थी मित्रांनो गुणाचं जे आहेत ते डिस्ट्रीब्युशन आहेत. आणि कमीत कमी जे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला गोळाफेकमध्ये पंधरापैकी एक गुण मिळेल. यासाठी बघा, तुम्ही जर तो गोळा तीन पॉईंट दहा मीटर ते तीन पॉईंट सत्तर मीटर इतक्या अंतरावर जर तो गोळा फेकला असेल, लांब अंतरावर जर तुमचा गोळा गेला तर तुम्हाला एक गुण मिळेल कमीत कमी. त्यानंतर बघा, महिला उमेदवारांसाठी जो गोळा आहे विद्यार्थी मित्रांनो तो चार किलोचा असतो. यामध्ये बघा, जर तो गोळा तुम्ही सहा मीटर किंवा त्यापेक्षा जास्त अंतरावर फेकला तर तुम्हाला पंधरा गुण मिळेल. जर तुम्ही तो साडेपाच ते सहा मीटरच्या अंतरावर फेकला तर तुम्हाला बारा गुण. तुम्ही जर पाच ते साडेपाचच्या दरम्यान फेकला तर तुम्हाला दहा गुण मिळेल. जर तुम्ही तो गोळा साडेचार ते पाच मीटर अंतरावर फेकला तर पाच गुण. आणि जर तुम्ही तो गोळा चार मीटर किंवा त्यापेक्षा जास्त म्हणजे साडेचार मीटर अंतरापर्यंत फेकला तर तुम्हाला तीन गुण मिळेल बघा. आणि बघा, जर तुम्ही साडेचार मीटरपेक्षा कमी अंतरा म्हणजे चार मीटर कमीत कमी अंतर आहेत की तुम्ही जर गोळा चार मीटर मिनिमम चार मीटर तरी फेकावा लागतो तेव्हाच तुम्हाला कमीत कमी तीन मार्क तरी मिळते. जर तुम्ही चार मीटरपेक्षा कमी अंतरावर जर तुमचा गोळा पडला असेल तर तुम्हाला एकही अन गुण मिळणार आहेत, म्हणजे झिरो गुण तुम्हाला मिळेल विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, तर हे अशा प्रकारचे जे आहेत विद्यार्थी मित्रांनो, हे अशी अटी आणि अशा प्रकारचे जे आहेत विद्यार्थी मित्रांनो तुमचे जे आहेत ते चाचणी होणार आहेत. त्यानंतर बघा, तर बघा हे जे काही तीनही चेस्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, यापैकी पोलीस शिपाई, पोलीस बँड्समन आणि कारागृह पोलीस यासाठी या तिन्ही प्रकारच्या ज्या चाचण्या आहेत या तिन्ही प्रकारच्या चाचण्या होतील. आणि एस आर पी एफची भरती आहेत विद्यार्थी मित्रांनो, एस आर पी एफची, तर एस आर पी एफच्यासाठी ज्या चाचण्या ज्या आहेत त्यामध्ये एक चाचणी जे विद्यार्थी मित्रांनो ती वेगळी आहेत, म्हणजे त्यामध्ये सोळाशे मीटराची जी आहे ती चाचणी होणार नाही. तर एस आर पी एफ जे शिपाई आहेत त्यांच्यासाठी सोळाशे मीटरऐवजी पाच किलोमीटरचे जे आहेत विद्यार्थी मित्रांनो जे ते धावण्याची जे ते चाचणी होणार आहेत. बाकी शंभर मीटर आणि गोळाफेक ही चाचणी तर होणारच आहेत, परंतु याच्यामध्ये सोळाशे मीटरऐवजी पाच किलोमीटरची जी आहे ते चाचणी होणार आहेत. तर बघा, त्यासाठी सुद्धा गुणांकन कशा प्रकारे होईल त्याची आपण माहिती घेऊयात. तर बघा, सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजे एस आर पी एफ. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला पाच किलोमीटर अंतर जे आहे ते धावण्यासाठी किती कालावधीमध्ये धावायचं आहे आणि किती कालावधीत धावल्यावर तुम्हाला किती गुण मिळतील याचं जे आहे तिथे डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे. तर बघा, येथे पाच किलोमीटर रनिंगसाठी बघा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला एकूण पन्नास जे आहेत ते गुण देण्यात येईल मॅक्झिमम. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, येथे बघा, जर तुम्ही ते पाच किलोमीटरचं अंतर पंचवीस मिनिट किंवा त्यापेक्षा कमी म्हणजे मॅक्झिमम पंचवीस मिनिटात जर तुम्ही ते अंतर जे आहेत पाच किलोमीटरचं अंतर जर तुम्ही धावत असाल तर तुम्हाला पन्नास गुण जे आहेत म्हणजे पुरेपैकी पुरे तुम्हाला गुण मिळतील.
आणि जर तुम्ही हेच अंतर पाच किलोमीटरचं पंचवीस मिनिटपेक्षा जास्त परंतु सव्वीस मिनिटापेक्षा किंवा सव्वीस मिनिटा एवढं म्हणजेच पंचवीस मिनिट ते सव्वीस मिनिटाच्या दरम्यान जर तुम्ही हे अंतर पार करत असाल एवढ्या कालावधीत तर बघा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला पंचेचाळीस गुण मिळेल. म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जेवढा वेळ घ्याल तेवढे तुम्हाला कमी मार्क मिळेल. म्हणजे बघा इथे प्रत्येक वेळेस तुमचे जे आहेत ते पाच मार्क जे आहेत ते कमी करण्यात आलेले आहेत. जर तुम्ही प्रत्येक मिनिटाला जे आहेत विद्यार्थी मित्रांनो तुमचे पाच मार्क जे आहेत ते वजा होईल यामध्ये. जर तुम्ही पंचवीस मिनिटाच्या आत जर पार करत असाल तर पन्नास, जर तुम्हाला पंचवीस ते सव्वीस मिनिटाच्या दरम्यान लागत असेल वेळ तर पंचेचाळीस, जर तुम्हाला सव्वीस मिनिट ते सत्तावीस मिनिटाच्या दरम्यान जर हे तुम्ही अंतर पार करत असाल तर तुम्हाला चाळीस गुण मिळेल. अशा प्रकारे जे आहेत ते मार्क मिळेल विद्यार्थी मित्रांनो. आणि मॅक्झिमम बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला बत्तीस मिनिटाच्या आत हे अंतर पार करावं लागेल, तेव्हाच तुम्हाला कमीत कमी पाच गुण तरी मिळेल. आणि जर तुम्हाला हे पाच किलोमीटर अंतर तुम्हाला धावण्यासाठी जर तुम्हाला बत्तीस मिनिटापेक्षा जास्त कालावधी जर लागत असेल तर मग इथे तुम्ही हे जी चाचणी आहे ते अपात्र व्हाल, म्हणजे फेल व्हाल, म्हणजे तुम्हाला इथे झिरो गुण मिळेल विद्यार्थी मित्रांनो. तर बघा हे अशा प्रकारचे ते पाच किलोमीटरचे जे ते चाचणी होणार आहेत. त्यानंतर बघा शंभर मीटर रनिंग. तर बघा शंभर मीटरसाठी बघा विद्यार्थी मित्रांनो इथे पंचवीस गुणाची चाचणी असेल. इतर जे बाकीचे जे पद आहेत विद्यार्थी मित्रांनो त्यामध्ये पंधरा गुण देण्यात आलेले आहेत, परंतु इथं पंचवीस आहेत. तर बघा इथं कशा प्रकारे होईल याच्यामध्ये शंभर मीटरसाठी बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही हे अंतर साडे अकरा सेकंदांनी जर धावत असाल किंवा त्यापेक्षा कमी तर तुम्हाला पंचवीसपैकी पंचवीस गुण, आणि जर तुम्ही ते साडे अकरा ते साडेबारा सेकंदातनी धावत असाल तर तुम्हाला बावीस गुण मिळेल, आणि जर तुम्ही तेच अंतर साडेबारा ते साडेतेरा सेकंदात धावत असाल तर तुम्हाला वीस गुण मिळेल ते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे जे आहेत तुमचं जे आहेत ते फिजिकल होणार आहेत. आणि फिजिकलचे जे काही मार्क जे आहेत विद्यार्थी मित्रांनो ते कशा प्रकारे भेटणार तर याची जे आहेत आपण माहिती इथे घेतलेली आहेत. म्हणजेच किती अंतर धावल्यावर किती मार्क मिळतात या सर्वची माहिती आपण इथे घेतलेली आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, एक पोलीस शिपाई चालक या पदासाठी सुद्धा इथे जागा आलेली आहेत. तर या बघा या पदासाठी तुमच्यासाठी इथं बघा विद्यार्थी मित्रांनो इथं ड्रायव्हिंगची जी आहेत विद्यार्थी मित्रांनो ती तुमची टेस्ट होणार आहेत. तर बघा ही ड्रायव्हिंगची टेस्ट बघा विद्यार्थी मित्रांनो तुमची रिटर्न टेस्ट जी असते म्हणजे लेखी परीक्षा, लेखी परीक्षा झाल्याच्या नंतर तुमची जी आहे ते इथे चालकाची जे काही वाहन चालना चालवण्याची जी आहेत म्हणजे ड्रायव्हिंगची टेस्ट होणार आहेत. यामध्ये बघा तुमच्या दोन टेस्ट होणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. एक हलके मोटर वाहन चालवण्याची चाचणी ज्यामध्ये तुम्हाला पंचवीस गुण मिळेल, आणि एक असेल जीप प्रकारातील जे वाहन असते, जे काही पोलिसांचे जे गाड्या असतात ते जीप प्रकारच्या, ते चालवण्यासाठी तुम्हाला पंचवीस गुण मिळतील. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पूर्ण जे काही फायनल सिलेक्शन आहेत विद्यार्थी मित्रांनो तुमचं हे फक्त आणि फक्त फिजिकल जे असते म्हणजेच तुमची जी काही शारीरिक चाचणी जी होणार आहेत पन्नास किंवा शंभर मार्काची एस आर पी एफसाठी, ते प्लस तुमची जे काही लेखी परीक्षा होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, ती त्या लेखी परीक्षेच्या गुणाच्या आधारावरच, म्हणजे फिजिकल प्लस लेखी या दोन्ही गुणाच्या आधारावरच तुमचे जे आहेत विद्यार्थी मित्रांनो ते फायनल सिलेक्शन होणार आहेत. ही जी काही पोलीस शिपायाची चालकाची जे काही कौशल्य चाचणी विद्यार्थी मित्रांनो, हे फक्त पासिंगसाठी आहेत. तुम्हाला यापैकी फक्त आणि फक्त पासिंग मार्क घ्यायचे विद्यार्थी मित्रांनो. येथे पन्नास मार्काची तुमची चाचणी असेल, ज्यापैकी तुम्हाला कमीत कमी चाळीस टक्के जे गुण आहेत ते विद्यार्थी मित्रांनो घ्यावे लागेल. म्हणजेच यापैकी वीस गुण जर तुम्हाला तुम्ही प-, मिळाले तुम्हाला तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही पोलीस शिपाईची जी काही चालकाची जी काही चाचणी आहे ते तुम्ही पास व्हाल. आणि ही फक्त चाचणी जे ड्रायव्हरसाठी जे जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो त्याच पदासाठी असेल. तर अशा प्रकारे जे आहेत विद्यार्थी मित्रांनो तुमचे जे आहेत ते फिजिकल होणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो, फिजिकल जे आहेत विद्यार्थी मित्रांनो ते कधी होणार, तर बघा, अ, तुमची जी काही फॉर्म भरण्याची जी काही शेवटची तारीख आहे विद्यार्थी मित्रांनो ती तीस नोव्हेंबर असणार आहेत. तीस नोव्हेंबर असल्यामुळे बघा तुमचे जे फिजिकल होणार आहेत विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरल्याच्या नंतर बघा सध्या आचारसंहिता लागू असल्यामुळे बघा तुमचं जे फिजिकल होणार आहेत विद्यार्थी मित्रांनो ते जानेवारी महिन्याच्या सॉरी जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून किंवा याच वर्षी जो डिसेंबर महिना आहे विद्यार्थी मित्रांनो, डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जे आहेत फिजिकल तुमचं सुरू होण्याची काही तर शक्यता आहेत. तर त्याच्यामुळे तुम्ही फिजिकलची तयारी करणं सुरू करून द्या. आणि फॉर्म भरण्यासाठी एक महत्त्वाचं म्हणजेच आधार कार्ड जर तुम्ही मोबाईलला अपडेट केलं नसेल तर ते सुद्धा करून घ्याल, त्याच्याशिवाय तुम्हाला फॉर्म जे आहेत विद्यार्थी मित्रांनो भरता येणार नाहीत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अधिक माहितीसाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.